म्हैस दूध देत नसेल, दूध काढू देत नसेल, यासाठी औषध ना गोळी करतात इलाज कसा, तो या व्हिडिओमध्ये पहा.
नमस्कार, मी अनिकेत हुंबे, राहणार हरिनगर बेंबळे.
बर.
ही माझी म्हैस. ही म्हैस वेल्यानंतर तिचा जहार अडकला आणि काही दिवसांनी 1-2 दिवस दूध दिलं. त्यानंतर 15 दिवस काही तिने दूध दिलं नाही.
बर.
त्यानंतर <clears throat> म्हणजे औषध उपचार डॉक्टरांकडे चालूच होते. त्यानंतर मला अशी माहिती मिळाली की आमच्या <clears throat> गावातलेच आहेत दिगंबर मामा जगताप, त्यांच्याकडं उपचार केला.
उपचार केला. बर.
आणि नंतर उपचार केल्यानंतर माझी म्हैस रेग्युलर चालू झाली.
बर.
सकाळी 3 लिटर आणि संध्याकाळी 2 लिटर दूध आता चालू आहे.
बर. पूर्ण आटली होती का म्हैस?
15 दिवस पूर्ण आटली होती, एक कप सुद्धा दूध देत नव्हती.
देत नव्हती.
रेडकाला सुद्धा जर्शीचं दुसऱ्या गाईचं दूध पाजलं.
बाटलीनं?
हा, बाटली.
मग काय फरक काय जाणवला तुला ह्याच्यात आता?
फरक म्हणजे पूर्ण आटली होती. जिथं आता संपलं, येतच संपलं असं ठरलं होतं, तिथं आम्हाला पुन्हा चालू करून दिली.
म्हणजे हिंमत हारला नाही तुम्ही?
नाही.
बर. मग ह्यांचं नाव कोणी सांगितलं तुम्हाला?
आम्हाला डॉक्टर पवार, डॉक्टर आमचे चेअरमन आहेत,
त्यांनी सांगितलं का? तेव्हापासून मग किती दिवसात त्याला फरक पडला?
तरी 8 दिवस गेले सूर लागायला, पण पहिल्याच दिवशी दूध दिलं त्यांनी.
बर.
अर्धा लिटर दिलं.
बर.
पण 8 दिवस गेले व्यवस्थित व्हायला.
बरं. जे आता म्हैस आहे त्या म्हशीला कशा पद्धतीनं इलाज करताय आणि जे म्हैस आता शेतकऱ्यांनी सांगितले की म्हैस आटली होती वगैरे, काय प्रॉब्लेम काय झाला होता आणि काय काय करताय तुम्ही?
कसं तर आम्ही आलो आणि बघितलं काय काय परिस्थिती आहे तिची. मग आमचं काय आहे ते प्रयोग केला आणि त्यानंतर आम्ही तिला आमचा आमचा प्रयोग करून तिला द्यायला लावलं. मग पहिल्या दिवशी आलं दिवशी अर्धा लिटर दिलं, मग दुसऱ्या दिवशी 1 लिटरभर, अशी वाढत वाढत गेली. 4 दिवसात 2 लिटरवर गेली आणि परत 6 दिवसात 3 लिटरवर गेली.
बर.
आणि परत 8 दिवसात तर 6 लिटरवर डायरेक्ट गेली.
मग औषध गोळ्या काय करताय का?
काहीच नाही, गोळी औषध नाही, काय नाही.
मग कसा इलाज कसा असतोय?
नुसते आमच्या डोक्याच्या कलेवर.
कलेवर.
हा.
मग ही कला तुम्हाला अवगत कशी झाली?
आम्ही आमची स्वतः शिकलो कला.
शिकला.
हा.
मग जनावरांचे तुम्हाला म्हणजे कुठं प्रॉब्लेम होतोय ते समजतंय तुम्हाला?
समजतंय सगळं.
काय जादूटोणा वगैरे काय?
काय सुद्धा नाही.
तसलं काय नाही?
काय सुद्धा नाही.
मग आतापर्यंत किती जनावर तुम्ही काय नाही?
आतापर्यंत कितीतरी म्हशी गेल्या असतील, त्याचं मापच नाही.
फक्त म्हशीलाच का?
फक्त म्हशीलाच.
फक्त म्हशीला.
हो.
एखाद्या म्हशीचा जर वासरू किंवा ते त्याचा पिल्लू मेल असलं तर काय?
तिला फक्त बाणा घालत नसले तिला दूध द्यायला लावणार, सगळं करणार आम्ही त्याचं.
बर.
हो, काय पण दुधाबाबतीत काही अडचण असू द्या, आम्ही त्या गोष्टी सगळ्या सॉल्व्ह करणार.
बर. तुमचा संपर्क नंबर काय मोबाईल?
9922 67 36 12.
तुम्ही प्रत्येकाच्या घरी कुठं कुठं जात आहे?
आम्ही लई लांब जातो, 50-100 किलोमीटर पण जातो. कुठं फोन येतो तिथं आम्हाला 50-100 खेड्यातून फोन कुठून बी येतोय आता सध्या.
मग ते साधारण तुमची फी वगैरे काय?
ती कसं दूध दिल्यावर असतात. आता पहिल्यांदा जर एका टायमात दिलं, म्हणजे एकदा घेऊन दिलं तर 3000 रुपये घेतो आणि जर जास्त वेळ आला तर 4000 रुपये घेतो.
बर. आणि संपूर्ण कव्हर झाल्यावर?
संपूर्ण कव्हर झालं तरच पैसे घेतो, नाही तर आम्ही त्यापुरतच फक्त पैसे घेतो आधी.
असं घेत नाही कोणाचं?
आधी जास्त पैसे घेत नाही.
बरं. आधी कधीपासून सेवा करताय?
हे 2.5 वर्ष झाली, 2.5-3 वर्ष झाली.
बरं. या भागात फेमस आहे तुम्ही?
हो.
ओके.